लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आत्ताच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी बघा लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे, तीन वाजून चोपन्न मिनिटांनी त्यांनी आजच हे ट्विट केलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थींना निधी थेट त्यांच्या खात्यात जमा होईल, त्यांच्या खात्यात त्यांना प्राप्त होईल. या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठीचा सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बघा इथे लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे की स्वतः महिला व बालविकास मंत्री ज्या आहेत आदिती तटकरे यांनी आजच दुपारी तीन वाजून चोपन्न मिनिटांनी दोन मे दोन हजार पंचवीसला त्यांनी स्वतः ट्विट केलेलं आहे. तुम्हाला ही संपूर्ण मी लाईव्ह बातमी दाखवत आहे आणि त्यांनी स्वतः हे ट्विट केलेलं आहे की आता लवकरच आजपासूनच सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि दोन ते तीन दिवसामध्ये आता ही प्रक्रिया पूर्ण होणार आणि सर्व लाभार्थींना ज्या बहिणींचं बघा ज्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेचं अकाउंट आधार लिंक आहे अशाच बहिणींना हे लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता हा मिळणार आहे. ज्या बहिणींचं अकाउंट बँक अकाउंट हे आधारला लिंक नाही त्या बहिणींना एप्रिलचा हप्ता हा मिळणार नाही असे स्पष्टपणे स्वतः आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री या स्वतः सांगत आहे. तर सर्वात आधी आपल्याला या आपण या चॅनलवर तुम्हाला सर्वात आधी हे अपडेट देत आहोत की स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवर ट्विट केलेलं आहे. आजच तीन वाजून चोपन्न मिनिटांनी दुपारी म्हणजे दोन तारखेपासनं आजपासून एप्रिलचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँकेमध्ये जमा व्हायला आजपासून सुरुवात केलेली आहे आणि दोन ते तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ज्या बहिणींचे बँक खातं आधारला लिंक आहे अशाच बहिणींना एप्रिलचा हप्ता हा मिळणार आहे असे स्वतः आदिती तटकरे त्या स्वतः सांगत आहेत. त्यामुळे आता संपली आहे तुमची प्रतीक्षा, संपलेली आहे. एप्रिलचा महिना संपून गेला, मे महिन्याचा एक एक तारीख पण गेली आणि आज आहे दोन मे, दुसरा दिवस आला, दोन मे आला आणि आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात केलेली आहे. तर येत्या दोन दिवसात, उद्या आणि परवा दोन ते तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जवळजवळ महाराष्ट्रातील संपूर्ण सर्व जिल्ह्यांमधील सर्व लाडक्या बहिणींच्या, ज्या बहिणींचे बँक खाते आधारला लिंक आहे अशा सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता हा जमा होणार आहे असे स्वतः आदिती तटकरे सांगत आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी, अत्यंत मोठी खुशखबर सर्व लाडक्या बहिणींना तुम्हाला सर्वात आधी आपल्या या चॅनलवर तुम्हाला मिळत आहे. सर्वात आधी सर्वात मोठे अपडेट तुम्हाला या चॅनलवरून मिळत आहे. तर सर्व लाडक्या बहिणी आनंदी व्हा, खुश व्हा. आता तुमचं टेन्शन गेलेलं आहे, तुमचा म्हणजे तुमची प्रतीक्षाही संपलेली आहे. संपूर्ण महिनाभर तुम्ही वाट पाहिली एप्रिलच्या महिन्याच्या हप्त्याची, परंतु लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळाला नाही. कारण की बघा, याच्या पाठीमागे कारण काय आहे, तर सर्वात महत्त्वाचे कारण आहे की एप्रिलपासून हे नवीन वर्ष सुरू होते. अकाउंटिंग इयर हे एप्रिलपासून सुरू होते. एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंतचे असे हे संपूर्ण अकाउंटिंग इयर असते. त्यामुळे ट्रान्झॅक्शन व्हायला जवळजवळ नवीन ट्रान्झॅक्शन व्हायला जवळजवळ आठ ते पंधरा दिवस लागतात असे स्वतः आपल्या महाराष्ट्र सरकारच्या अकाउंट डिपार्टमेंटने स्वतः हे अपडेट दिलेले आहे. त्यामुळे एप्रिलच्या हप्त्याला हा उशीर झालेला आहे. एप्रिलचा हप्ता मिळायला सर्व लाडक्या बहिणींना विलंब झालेला आहे. त्यामुळे हे जे तांत्रिक हे जे तांत्रिक अडचण होती ही अडचण आता ही सॉल्व्ह झालेली आहे. आणि या ट्रान्झॅक्शनमुळेच पंधरा दिवस त्या ट्रान्झॅक्शनमध्ये गेलं, त्यामुळे कारण की नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे एप्रिलपासून, एक एप्रिल ते एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंतचं हे नवीन वर्ष हे सुरू झालेलं आहे. अकाउंटिंग इयर सुरू झालं आहे, फायनान्शियल इयर हे सुरू झालं आहे. त्यामुळे ट्रान्झॅक्शन व्हायला उशीर लागला आणि म्हणूनच लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता यायला हा उशीर झालेला आहे.
परंतु आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. आज दोन मे दोन मे पासून आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँकेत आधार लिंक आहे. ज्या बहिणींचं आधार हे बँकेला लिंक आहे, त्यांच्या बँक खात्याला लिंक आहे, अशाच सर्व लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता हा आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि येत्या दोन ते दिव तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता हा जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणी, तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. अत्यंत मोठी आनंदाची बातमी तुम्हाला सांगत आहे. सर्व लाडक्या बहिणी आनंदी व्हा, खुश व्हा. खूप मोठी आनंदाची बातमी तुम्हाला देत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी आता तुम्हाला बघा अत्यंत मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. तुम्हाला माहीतच आहे की आपल्या चॅनलवर जोपर्यंत काही खरे अपडेट आपल्या हाती लागत नाही तोपर्यंत आपण कुठलेही आपल्या व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत नाही. तर आता आपल्या हाती ऑफिशियल अपडेट लागलेले आहे. स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः ऑफिशियल अपडेट दिलेले आहे. अधिकृत अपडेट आता आपल्या हाती लागलेले आहे की आजपासून दोन मे दोन हजार पंचवीसपासून एप्रिलचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँकेत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु कोणत्या बहिणींना मिळणार एप्रिलचा हप्ता, तर ज्या बहिणींचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डला लिंक आहे अशाच बहिणींना फक्त एप्रिलचा हप्ता हा मिळणार आहे. तर ज्या बहिणींचं अजूनही आधार त्यांच्या बँक खात्याला लिंक नाही आहे तर तुम्ही लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याला लिंक करा, तुमचा मोबाईल नंबर अपडेट करा. जो मोबाईल नंबर तुम्ही तुमच्या बँकेत दिलेला आहे तोच मोबाईल नंबर तुम्ही तुमच्या आधारवर तुमचा असला पाहिजे आणि हे सगळं तुमचं अपडेटेड असलं पाहिजे, तरच तुम्हाला एप्रिलचा हप्ता हा मिळणार आहे. हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट स्वतः आदितीताई तटकरे यांनी दिलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, आपण जर चॅनलवर नवीन आला असाल, आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन करा. जर तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन नाही केलं तर तुम्हाला या चॅनलचे कोणतेही अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये दिसणार नाही. जर तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये दिसावे असे वाटत असेल तर तुम्ही ऑल नोटिफिकेशनवर टच करा, तुम्ही नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट लाडकी बहीण योजना असू देत किंवा सरकारी योजना, कोणत्याही सरकारी योजनेचा अपडेट असू दे, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसायला हवं. त्यासाठी तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओला सगळ्यांनी कृपया करून लाईक करा. आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ कृपया करून शेअर करा, व्हॉट्सॲपवर शेअर करा, फेसबुकवर शेअर करा.
सगळ्यांना हे अपडेट मि सापडलं पाहिजे, मिळालं पाहिजे. हा व्हिडिओ सगळ्यांना कृपया करून पाठवा, शेअर करा, आनंदाची बातमी सगळ्यांना द्या आणि कमेंट आठवणीने करा ताई की तुम्हाला तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात आणि तुम्हाला आज आजपासून कोणत्या बहिणींना एप्रिलचा हप्ता यायला सुरुवात झाली, कृपया करून कमेंट करा. तर सर्व लाडक्या बहिणी, खूप मोठी आनंदाची बातमी तुम्हाला दिलेली आहे. कालच महिला व बालविकास मंत्री यांनी स्वतः लाईव्ह सांगितले होते आणि आजही त्यांनी स्वतः ट्वीट केलेलं आहे. काल कामगार दिनानिमित्त त्यांनी स्वतः लाईव्ह बोलले होते आणि परवाच आपली अक्षय तृतीया झाली. सरकारला बघा, सरकारने तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयांचा निधीची तरतुदीला मंजुरी दिली मह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि लगेचच हे दोन दिवसात काम झालेलं आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना आता आजपासून दोन मे पासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सर्व बहिणी आनंदी व्हा, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आपणा सगळ्यांची आपण काळजी घ्या, आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. So thank you very much.